श्री विठ्ठलराव दादासाहेब मोटे पाटील हे नाव श्रीगोंद्याच्या इतिहासात कोणालाही पुसता येणार नाही. त्याची अनेक कारणे आहे. ते केवळ श्रीगोंद्याचे सरपंच नव्हते, ते स्वातंत्र्य सैनिक होते, क्रांतिकारक होते. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी तुरुंगवास भोगला होता. शिवाय स्वातंत्र्य सैनिक म्हणून कोणतीही बक्षिसी किंवा मानधन सरकारकडे मागितले नाही. सर्वात महत्त्वाचे म्हणजे श्रीगोंद्यातील महादजी शिंदे विद्यालय सुरू करण्यात त्यांचे योगदान लाख मोलाचे होते. श्रीगोंद्याचे ते मुलकी पाटील होते. जिल्हा लोकल बोर्डाचे अनेक वर्ष सदस्य होते. महादजी शिंदे सरकार यांच्या सरकारवाड्यात त्यांचे वास्तव्य होते. विशेष म्हणजे पानिपतनंतर शिंदे कुटुंबीय दिल्लीच्या राजकारणात व्यस्त झाले. त्यामुळे श्रीगोंद्यापासून शिंदे सरकार दूर गेले. मात्र येथील कारभार त्यांनी मोटे पाटील यांच्या पूर्वजावर सोपविला. म्हणूनच श्रीमंत महादजींचा येथील सरकारवाडा त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात होता. अशी प्रदीर्घ राजकीय पार्श्वभूमी लाभलेल्या मोटे कुटुंबियांचा मात्र ग्रामपंचायत राजकारणात तसा उशिराच प्रवेश झाला. मात्र तत्पूर्वी ते जिल्हा लोकल बोर्डाचे दीर्घकाळ सदस्य होते. पद्मश्री श्री विठ्ठलराव विखे पाटील जिल्हा लोकल बोर्ड म्हणजे आत्ताच्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. तेव्हा श्री मोटे पाटील हे या बोर्डाचे सदस्य होते. बापूसाहेब भापकर, हरिभाऊ कानवडे पाटील यांचे वडील माजी आमदार भाई सत्ता हे त्यांचे सहकारी होते. पहिले लोकनियुक्त सरपंच डॉक्टर नागेश शंकर महाजन हे राजकारणातून निवृत्त झाले. त्यामुळे निर्माण झालेली श्रीगोंद्यातील राजकीय पोकळी श्री विठ्ठलराव मोटे पाटील यांनी भरून काढली. श्रीगोंदा ग्रामपंचायतीवर एकोणीसशे पन्नास नंतरच्या दशकात श्री पाटील यांचेच वर्चस्व होते. ते स्वतः सरपंच होते. त्यांच्या पत्नी रुक्मिणीबाई मोटे पाटील या पंचायत समितीच्या सदस्य होत्या. एकोणीसशे अठ्ठावन्न पर्यंत त्यांनी सरपंच पद भूषविले. विचाराने ते काँग्रेसी होते. काँग्रेसशिवाय तेव्हा अन्य पक्ष तालुक्यात प्रभावी नव्हता. त्यांनी जिल्हा लोकल बोर्ड खूप गाजविले. ग्रामपंचायतचा कार्यकाळ त्यांना तुलनेने कमी मिळाला. तरीही ग्रामपंचायत कामकाजावर त्यांनी कायमचा ठसा उमटविला. एक करारी, स्वाभिमानी, शिस्तप्रिय अन कठोर प्रशासक म्हणून त्यांच्या कारकिर्दीची नोंद इतिहासात अजरामर राहील. आज त्यांचे सुपुत्र व उत्तराधिकारी श्री गोपाळराव मोटे पाटील हे आईवडिलांची परंपरा उत्तम प्रकारे चालवित आहेत.
ते दोनदा नगरसेवक होते. श्रीगोंदा शहरात शिवसेनेची उभारणी करण्यात त्यांचे मोठे योगदान आहे. श्रीगोंदा ग्रामपंचायतीच्या व नगरपालिकेचे राजकारणावर पाटील कुटुंबियांचा हा होता संक्षिप्त मागोवा. श्री गोपाळराव मोटे यांनी स्वतः श्रीगोंद नामासाठी ही माहिती दिली आहे. पुढच्या एपिसोडमध्ये श्रीगोंद्याच्या राजकारणातील रणरागिणी असलेल्या महिला सरपंचाविषयी जरूर पहा श्रीगोंदा नामामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.